छोटे छोटे लहान लहान कपडे घालून अर्ध्या नांगड्या म्हटलं तरी चालल, त्या मुली या ठिकाणी येतात. आमच्या मुलांवर संस्कार काय होणार? इथे बिअर पितात याच ठिकाणी.
एक्साईजला कंप्लेंट करावी लागेल ते बंद करायला. मला एकटीला करून उपयोग नाही.
त्यांचं लायसन आपण कॅन्सल करूया.
त्यांचं कॅन्सल केल्याशिवाय ते होणार नाही. पोलिसांच्या हातामध्ये गाडी, ट्रॅफिक विभाग आहे, त्याला बोलून घ्या. आणि मग त्या त्या विभागाचं काम ते करेल ना, सगळं करेल. तुम्ही कॉल करा ना. मी मला कॉल केला, मी आला, त्यांना कॉल करा. कायदेशीर कारवाई करतील तिथे सरकारी तक्रार करा, त्याची नगरपालिकेला तक्रार करा. प्रत्येक.
या ठिकाणी आपण पाहतोय की स्वे हा बेरबार आहे, हा स्थानिक पिंगळे वस्तीमध्ये आहे आणि या वस्तीची अशांतता या बेरबारमुळे, या बारमुळे झालेली आहे. या ठिकाणी आपण पाहतो कोरेगाव पार्क एरियामध्ये पोर्शे कारची घटना झाली. तर परवाच आपण पाहिलं की डीसीपीच्या मुलींना मुलीला देखील एका पिलेल्या माणसाने उडवलं. आज पहाटेचे चार वाजले तरी आम्ही या सर्व प्रकरणाला पाहत आहोत. छोटे छोटे लहान लहान कपडे घालून अर्ध्या नांगड्या म्हटलं तरी चालल, त्या मुली या ठिकाणी येतात. आमच्या मुलांवर संस्कार काय होणार? इथे बिअर पितात याच ठिकाणी, त्यांना भान नसतं. याच ठिकाणी त्या बाथरूमला देखील इथे बिल्डिंगच्या इथेच बसतात.
बाथरूम इथंच करतात.
अशा आमच्या ह्या स्थानिक लोकांना हा जो त्रास आहे याचा लवकरात लवकर प्रशासनाने काहीतरी इलाज करावा अशी आमच्या सर्वसामान्य जनतेची मागणी आहे. हे आमचे काका आहेत, यांना हे यांच्यावर हात उचलला आज एका पिलेल्या माणसाने, बिअरची बाटली फोडली.
त्यांचा हात उचलला.
उद्या जर काही झालं असतं तर आमच्या या स्थानिक भागामध्ये या पिंगळे वस्तीला या या बारमुळे या पिंगळे वस्तीचं नाव खराब होत आहे. याच ठिकाणी असलेल्या गणपती मंदिराची आज आम्ही प्राणप्रतिष्ठा करून या पिंगळे वस्तीमध्ये सगळे एकत्र जमून धार्मिक लोक या ठिकाणी राहतात, परंतु हे असे अशांतता पसरवणारे, बाहेरून येणारे आणि चोवीस तास या ठिकाणी पिणारे आणि अर्धे नागडे असे ज्या मुली मुलं या ठिकाण जात या ठिकाणावरून जातात, याची लवकरात लवकर सरकारने, प्रशासनाने याची काय दखल घ्यावी अशी मी नम्र विनंती करते.